बदलापूरच्या घटनेनंतर सरकारने सातत्याने कडक अगदी परिपत्रकं काढलेली आहेत, पण त्याची अंमलबजावणी जर का शाळेच्या संचालकांकडून किंवा महाविद्यालयांच्या संचालकांकडून होत नसेल तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला सोशल ऑडिट किंवा सामाजिक संघटनांनी त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती दिली आणि जर का अंमलबजावणी तरी होत नसेल तर स्वतः केसरकर साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही कठोर कारवाई करून अशा शाळांची मान्यता सुद्धा वेळ पडली तर काढून घेऊ म्हणून. त्याच्यामुळे अशा गोष्टींच्या बरोबर कडकात कडक शिक्षा व्हावी यासाठी म्हणून विशेष न्यायालयसुद्धा वेळोवेळी फडणवीस साहेबांनी जाहीर केलेली आहेत की ज्याच्यामध्ये केवळ एका केसपुरतं न्यायालय नव्हे पण पॉक्सोसारख्या केसेससाठी सगळीकडे स्वतंत्र न्यायालय आणि त्याचे लवकर निकाल लागावेत यासाठी भारतीय दंडसंहिता जी बदललेली आहे ती सुद्धा जुलैपासून लागू झालेली आहे. त्यामुळे ह्या उपाययोजना होत असताना कन्व्हिक्शन रेट वाढावा, दोषसिद्धीचं प्रमाण वाढावं आणि जपानमध्ये जसं 98-99% दोषसिद्धी होते तशा प्रकारची दोषसिद्धी आपल्याकडे व्हावी या दृष्टिकोनातून माझा एक उपसभापती म्हणून सातत्याने प्रयत्न चाललेला आहे.